Hello guys, welcome back to my new vlog. तर आजच्या ब्लॉगमध्ये आम्ही जातो आहे मुंबईला. तुम्हाला कालच बोललो असेल कालच्या ब्लॉगमध्ये. तर आता ह्याच्यातच आलेलो रात्री झोपायला. तर आताच्या ब्लॉगमध्ये जातो आहे मुंबईला आणि पुढून माझा मी मित्र पण येणार आहे विवेक. आणि आता एक आहे गावातला अनिकेत दा, बघूया तो आला तर ठीक, असला तर नाही तर आपण जाऊया. आणि आता तर चार वाजलेत, मी आणि हाच आहे आता इकडनं, तो आला तर ठीक, बघूया आता. आताच्या ब्लॉगमध्ये पण खूप मजा येणार आहे. तर बघूया आता जाऊया मुंबईला. मुंबईला पण जाऊया आणि एक दिवस नाईट मारून लालबाग चिंतामणीचे दर्शन घ्यायला यावर्षी पण जाऊया आपण. आता आमच्या इथे सापे वामने स्टेशनच्या इथे पोचलेलो पोचलो आहे आणि तो अनिकेत तर आला नाही, आम्ही जातो आता इथनं. पुन्हा अजून एक मित्र आहे विवेक, तो आला तर बघूया आता. हे बघा, तर आता ट्रेन गेली, आता जाऊया निघूया. इथेच गेलं आपले दहा मिनटं झाली इथंच. पोचलोय महाडला. आता पोचलोय महाडला, बघूया आता जाऊया. वाजले पावणे पाच, पेट्रोल लागतंय, बघूया आता महाडच्या पुढे. आता उतरलाय पूर्ण झालंय, दिसायला लागलंय आता. तो विवेक तर आला नाही, तो त्यासोबत कोण नव्हता ना म्हणून तो आला नाही, होता ना गावात ना म्हणून तो जरा लेट निघणार आहे. आता आपण जरासा नाश्ता करायला थांबलोय ट्रेनला आहे एवढूसा.
तर मित्रांनो, आताच आताच आम्ही नाश्ता वगैरे केला आणि आता निघालोय आम्ही. साहिल चालवतोय म्हणून ब्लॉग मी करतोय. तर आता आम्ही पेनला पोहोचलो. आता तरी एक दोन तास तरी लागतील आम्हाला पोहोचायला घाटकोपरला. तर बघूया, साडेचार वाजता निघालेलो आम्ही. तर बघूया अजून किती तास लागतात आपल्याला. चला,
मी तर पोचलोय घरी, आलोय घरी. आपण आला इथपर्यंत, आता इथेच राहतो मी. हा तर जातोय आता त्याच्या इथे, ह्याला अजून एक आणि अर्धा तास तरी लागेल ना,
दोन तास.
दोन तास लागतील विरारला जायला. बघूया आता, हा, मी तर जाईल, पोचल्यावर फोन कर.
चला, हो करतो. चल चल बाय.
हम्म चल बाय.
काही
काय घरी गेलो आणि आराम केला जरा. आणि आता बघा हा पण आला. हा तर सकाळी आला नाही, ह्याला बोललेलो आहे, हा आला नाही, बोलतोय कोण नव्हतं याच्यासोबत. तर आता आताच्या ब्लॉगला पण इथेच एंड करूया. त्या ब्लॉगला पण इथेच एंड करायला लागेल. I hope तुम्हाला हा ब्लॉग पण आवडला असेल. ब्लॉग आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आज रात्री जायचं आहे गणपती बघायला पण, बघूया आता, जाऊया संध्याकाळी, निघूया दहा अकरापर्यंत. तर हा ब्लॉग पण इथेच एंड करतो. Thanks to watching.